अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवार म्हटलं की अर्थात लक्ष्मी प्राप्तीचे आपण खूप उपाय करत असतो, सेवा करत असतो. आलेला पैसा, आलेली लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहावी किंवा टिकावी यासाठी आपण या सगळ्या सेवा करत असतो. बघा, आपण खूप कष्ट क कधी कधी ना आपण खूप कष्ट घेतो, मेहनत घेत असतो, तरीसुद्धा कधी कधी असं होतं की आपल्या घरामध्ये पैसा येतो, लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते, पण ती लगेच बाहेर पडते. बघा, माता लक्ष्मी जी आहे ती खूप चंचल आहे. कधी एकदा तिला आपल्या घरातून निघून जाऊ असंच वाटत असतं, पण माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये कसं थांबवून ठेवायचं क किंवा कसं टिकवून ठेवायचं हे सर्वस्वी आपल्या हातात असतं. त्यामुळे आलेला पैसा घरामध्ये टिकवायचा असेल, घरामध्ये लक्ष्मी स्थिर ठेवायची असेल तर काही गोष्टी आपण केल्या पाहिजेत, काही उपाय आपण केले पाहिजेत. जे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये आलेला पैसा स्थिर राहील, आलेला जो काही पगार आहे, जे काही पै पैसे आहेत ते घरामध्ये सगळे खर्च भागून तुमची एक बचत होईल, इन्वे सेविंग होईल आणि घरामध्ये पैसा स्थिर राहील. तर असे कोणते उपाय आहेत? बघा, हे उपाय जे आहेत ते तुम्ही दर शुक्रवारी केले तरी चालतील, पण दर शुक्रवारी केले तरी पण चालतील आणि रोज जरी केले तर अतिशय उत्तम. आता यातले काही उपाय जे आहेत ते तुम्ही रोज करू शकता आणि काही उपाय जे आहेत ते तुम्ही दर शुक्रवारी करायचे आहेत. बघा, त्यातला पहिला उपाय जो आहे तो मुंग्यांना, काळ्या मुंग्यांना साखर घालणे. बघा, काळ्या मुंग्या ह्या लक्ष लक्ष्मीचे स्वरूप मानले जातात आणि लक्ष्मीकारक मानल्या जातात. काळ्या मुंग्यांना खूप महत्त्वाचं स्थान असतं. ज्यावेळी आपल्या घरामध्ये काळ्या मुंग्या प्रवेश करत असतात किंवा येत असतात त्यावेळी आपल्याला धनप्राप्तीचे योग असतात असं म्हटलं जातं, पैसा आपल्याकडे येणार आहे असं म्हटलं जातं. म्हणून दर शुक्रवारी तुम्हाला किंवा रोजच्या रोज हा उपाय आपण रोजच्या रोज करू शकतो. रोजच्या रोज तुम्हाला एखाद्या चौकटीच्या कोपऱ्या, घरामधल्या एखाद्या चौकटीच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला काळ्या मुंग्यांना थोडीशी साखर टाकायची आहे. आता ताई म्हणाल काळ्या मुंग्याच नाहीत आणि मग काय करायचं? बघा, तुम्ही रो काळ्या मुंग्या जरी नसतील तर तुम्ही एखाद्या चौकटीमध्ये थोडीशी साखर तुम्ही टाका. हा उपाय तुम्ही रोज कराल तर नक्कीच तुमचे जे काही आर्थिक समस्या आहेत, बघा असं नाही की हे सगळे उपाय केल्याने अचानक तुम्हाला धनलाभ होणार आहे, धनवर्षा होणार आहे किंवा अचानक तुम्ही श्रीमंत होणार आहे, तर असं अजिबात नाही. बघा, पैसा येण्यासाठी कष्ट करणं खूप महत्त्वाचं आहे आणि कष्ट करणं करणं आहे, पण ते त्या कष्टाची चीज व्हावी, आलेली लक्ष्मी घरात स्थिर राहावी यासाठी आपण या सेवा आणि उपाय करत असतो. तर हा झाला पहिला उपाय की जो तुम्हाला तुमच्या घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये काळ्या मुंग्यांसाठी थोडीशी साखर घालायची आहे. रोज करू शकता, शुक्रवारी करू शकता, हरकत नाही. त्यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करणे. बघा, रोजच्या रोज तर तुम आप तुम्हाला जर शक्य नसेल, बघा तुमच्या आसपास म्हणजे घराजवळ, गावामध्ये आसपास जर तुमच्या घराजवळ तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं जर मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना कमळाचं फूल अर्पण करायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला त्यांची विधिवत पूजा करायची आहे. म्हणजे तांदूळ, हळद, कुंकू, अक्षता आणि एकाचं एखादं कमळाचं फूल आणि पांढरं पांढरी मिठाई किंवा अत्तर जे काही माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना प्रिय आहे, म्हणजे मखाने, बत्ताशे, खीर किंवा गुलाबाचं फूल यातली एखादी गोष्ट तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन त्यांना अर्पण करायची आहे. हा उपाय जो आहे तो तुम्ही दर शुक्रवारी करू शकता. रोज जमलं तर रोज करा, नसेल तर दर शुक्रवारी करा, अतिशय उत्तम. त्यानंतरचा त्यानंतरची तिसरी सेवा किंवा तिसरा उपाय जो आहे तो म्हणजे श्रीसूक्त. बघा, माता लक्ष्मीची सर्वात आवडती आणि सर्वात प्रभावी सेवा कोणती असेल तर श्रीसूक्ताचं पठण. प्रत्येक घरामध्ये प्रत्येक घरातील कुलस्त्रीने श्रीसूक्ताचं पठण आपल्या घरामध्ये हे रोजच्या रोज केलंच पाहिजे. जी स्त्री रोजच्या रोज घरामध्ये श्रीसूक्ताचं पठण करते तिच्या आयुष्यामध्ये कधीच पैशाची कमतरता येत नसते, तिच्या पतीची उत्तरोत्तर आर्थिक प्रगती होत असते असं म्हटलं जातं. आणि माता लक्ष्मी त्या घरातून कधीही काढता पाय घेत नाही. का तर रोजच्या रोज माता लक्ष्मीची सेवा त्या घरामध्ये होत असते आणि ही सेवा जी आहे ती माता लक्ष्मीची अतिशय प्रिय सेवा आहे, आवडती सेवा आहे. म्हणून रोजच्या रोज श्रीसूक्ताचं पठण आपल्या घरामध्ये झालं पाहिजे. रोज नसेल शक्य तर शुक्रवारच्या दिवशी तरी तुम्ही आवर्जून श्रीसूक्ताचं पठण केलं पाहिजे. त्यानंतरचा चौथी सेवा किंवा चौथा उपाय कोणता? बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये श्रीयंत्र असतंच असं नाही, कोणाला शक्य असतं कोणाला नसतं, पण प्रत्येक घरामध्ये देवघरामध्ये श्रीयंत्र हे असलंच पाहिजे. बघा, श्रीयंत्र जर तुमच्या घरामध्ये असेल आणि तुम्ही जर तुम्ही त्याची आणून ठेवलंय तुम्ही श्रीयंत्र आणि त्याची जर तुमच्याकडून सेवा होत नसेल, पूजा अर्चा होत नसेल, कुंकुमार्चन त्यावरती वेळेवर होत नसेल तर ते श्रीयंत्र तुम्हाला लाभ देण्याऐवजी त्यातून दोष निर्माण होतात असं म्हटलं जातं. म्हणून जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर त्याची विधिवत पूजा केली पाहिजे, रोजच्या रोज त्या त्याच्यावरती सेवा झाली पाहिजे. बघा, रोजच्या रोज तुम्हाला सेवा करणं जम जमत नसेल, कुंकुमार्चन जमत नसेल तर शुक्रवारच्या दिवशी तरी श्रीयंत्र श्रीयंत्राची श्रीयंत्रावरती श्रीसूक्ताचा पाठ तुम्ही केला पाहिजे. बघा, श्रीयंत्र हे असं यंत्र आहे जे माता लक्ष्मीचं आसन आहे आणि त्या आसनावरती माता लक्ष्मी स्थिर असते आणि ज्या घरात श्रीयंत्र असतं त्या घरातून माता लक्ष्मी कधीही काढता पाय घेत नसते. म्हणून प्रत्येक घरामध्ये श्रीयंत्र असलंच पाहिजे आणि त्याची सेवाही झालीच पाहिजे. तर हा झाला चौ चौथा उपाय किंवा चौथी सेवा. त्यानंतर बघा, सकाळी उठल्यानंतर आपल्या घरामध्ये आपल्या घराचा जो उंबरठा असतो ज्या उंबरठ्यातून माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते तो उंबरठा सकाळ दररोजच्या रोज रोज आपण स्वच्छ केला पाहिजे. बघा, अर्थात त्या उंबरठ्यातून आत माता लक्ष्मीसुद्धा प्रवेश करू शकते किंवा दरिद्रीसुद्धा प्रवेश करू शकते. अर्थात आपल्याला माता लक्ष्मीचं जर आगमन घरामध्ये करायचं असेल तर ती तो जो उंबरठा आहे तो रोजच्या रोज स्वच्छच केला पाहिजे, रोजच्या रोज त्याच्यावरती पाणी शिंपडलंच पाहिजे, त्याची रोजच्या रोज पूजा झाली पाहिजे. आणि असं ज्या घरात रोजच्या रोज होत असतं त्या घरामध्ये माता लक्ष्मी आवर्जून प्रवेश करत असते. आणि ही सेवा जर तुमच्या घरामध्ये होत नसेल, रोजच्या रोज उंबरठ्याची पूजा जर तुमच्या घरामध्ये होत नसेल तर त्या उंबरठ्यातून आत माता लक सॉरी माता दरिद्रीच दरिद्री आणि गरिबीच प्रवेश करणार हे तितकंच शाश्वत सत्य आहे. म्हणून रोजच्या रोज सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर तुमच्या उंबऱ्यावरती पाणी शिंपडायचं आहे, हळद कुंकू लावून थोडीशी त्याच्यावरती रांगोळी काढून अगरबत्ती धूपदीप ओवाळून उंबरठ्याची पूजा केली पाहिजे. हा झाला चौथा उपाय किंवा सेवा. त्यानंतरचं पुढचा उपाय जो आता ही सेवा जी आहे आपल्याला रोजच्या रोज करायची आहे. त्यानंतरचा पुढचा उपाय कोणता असेल तर पिंपळाचं झाड. बघा, पिंपळाच्या झाडाची पूजा आपल्याला करायची आहे. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो असं म्हटलं जातं आणि ज्या अर्थी आपण भगवान विष्णूंची सेवा जिथे केली जाते तिथे माता लक्ष्मीला यावंच लागतं. ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी कधीही काढता पाय घेत नाही असं म्हटलं जातं. तर त्या भगवान विष्णूंची सेवा काय करायची किंवा पिंपळाच्या झाडाची कोणती सेवा करायची? बघा, पिंपळाच्या झाडाखाली दर शुक्रवारी तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि थोडंसं दूध आणि पाणी मिक्स करून पिंपळाच्या झाडाला तुम्हाला अर्पण करायचं आहे. हा उपाय जो आहे तो तुम्हाला दर शुक्रवारी करायचा आहे. रोज नाही केला तरी चालेल, पण शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला आवर्जून उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही कराल तर नक्कीच तुमच्या आयुष्यातील आर्थिक समस्यांचं निवारण होईल, तुमची आर्थिक प्रगती सुरू होईल. तर काय करायचं, पिंपळाच्या झाडाजवळ जायचं, संध्याकाळच्या वेळी जाऊ शकता, सकाळी जाऊ शकता, कधीही तुम्हाला पॉसिबल होईल त्यावेळी जाऊ शकता. काय करायचं, तिथं जायचं, झाडाला थोडंसं पाणी घालायचं, त्यानंतर दूध आणि पाणी हे पण परत थोडंसं अर्पण करायचं. त्यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तिथे प्रज्वलित करायचा, अगरबत्ती लावायची आणि त्या झाडाची विधिवत पंचोपचार पूजा करायची आणि भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची, माझ्या आयुष्यामध्ये जे काही आर्थिक संकट आलेलं आहे, माझ्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, तर हे संकट, ही दुःख किंवा ही जी काही आयुष्यामध्ये आर्थिक समस्या आहेत त्या समस्यांचं निवारण होऊ दे आणि तुमचा दोघांचाही कृपा आशीर्वाद माझ्या घरावरती, परिवारावरती अखंड राहू दे, अशी प्रार्थना तिथे करायची आणि आपण घरी निघून यायचं. त्यानंतरचा त्यानंतरची सेवा आणि त्यानंतरचा कोणता उपाय बघा, ज्यावेळी आपण घरामध्ये असतो, घरामध्ये वावरत असतो, त्यावेळी घरामधली स्वच्छतासुद्धा खूप महत्त्वाची आहे. बघा, आपल्या घरामध्ये अनेक वेळा जाळं जळमट होत असतं, ते वेळच्या वेळी का काढणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, ते जाळं जळमट जर तुम्ही घरामध्ये ठेवत असाल, ज्यावेळी ते जाळं जळ जळमट जसजसं वाढत जाईल वाढत जाईल तसं आपल्या आयुष्यामधले संकटसुद्धा वाढत जातात, संकटं वारंवार संकट उद्भवत जातात असं म्हटलं जातं आणि त्याचा परिणाम आपल्या आर्थिक प्रगतीवरती होत असतो. म्हणून आपल्या घरातील जे काही जाळं जळमट असतं ते वारंवार काढणं आणि आपल्या घराची स्वच्छता करणं तितकंच खूप महत् महत्त्वाचं असतं. त्यानंतर बघा, शुक्रवारच्या दिवशी कोणालाही पैसे द्यायचे नाहीत. आता हे बऱ्याच जणांना माहीत असेल, पण शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि शुक्रवारी कितीही काही होऊ दे, कोणीही कितीही तुमच्या जवळचा असू दे, जवळचा नातेवाईक मित्र असू दे, पण शुक्रवारच्या दिवशी त्याला चुकूनही पैसे द्यायचे नाहीत. कितीही तो मागितला तरीसुद्धा त्याला शुक्रवारच्या दिवशी पैसे द्यायचे नाहीत. बघा, खूपच जर अडचण असेल तर इ इवन हा जो नियम आहे किंवा हा जो काही म्हणजे नियम आहे तो संध्याकाळच्या वेळी तरी तुम्ही पाळलाच पाहिजे. बघा, माता लक्ष्मीच्या दिवशी जर आपल्या घरातील लक्ष्मी आपण आपल्या हाताने एखाद्याला देत देऊ तर अर्थात आपण आपल्या घरातील किंवा आपल्या पाकिटातील लक्ष्मी आपण स्वतः बाहेर काढतोय आणि स्वतः बाहेर घालवतोय असं त्याचा अर्थ होतो. म्हणून कोणीही कितीही मागो पण शुक्रवारच्या दिवशी पैसे कुणाला द्यायचे नाहीत किंवा कुणाकडून उधार देखील आणायचे नाहीत. आणि हा नियम जो आहे तो तिन्ही सांजेच्या वेळेला अजिबात या नियमाचं उल्लंघन करायचं नाही. तिन्ही सांजेची वेळ म्हणजे माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते. साडेसहा ते साडेसात, संध्याकाळची साडेसहा ते साडेसात हा काळ खूप महत्त्वाचा असतो. या काळामध्ये माता लक्ष्मी तीन वेळा आपल्या दारापुढे येऊन उभी राहत असते आणि यावेळी जर आपण कोणाकडे कोणाला तरी पैसे देऊ तर अर्थात माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि आपल्या घरातून काढता पाय घेत असते. म्हणून हे नियम जे आहेत ते आपल्याला आवर्जून पाळलेच पाहिजेत आणि जेणेकरून हे उपाय या सेवा केल्या, आता यातले काही सेवा आहेत त्या तुम्ही रोज करायच्या आहेत, काही उपाय जे आहेत ते तुम्हाला फक्त दर शुक्रवारी करायचे आहेत. तर अगदी छोटीशी माहिती होती, माहिती खूप महत्त्वाची होती. कधी कधी आपण खूप मेहनत घेत असतो, कष्ट करत असतो, पण त्या कष्टाची चीज होत नसते आणि आलेला पैसा लक्ष्मी घरात स्थिर राहत नसते. तर लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी ह्या सेवा उपाय आपल्याला करायचे आहेत. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.